पुढील काही दिवसांमध्ये येणाऱ्या सणांच्या निमित्ताने कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने आढावा बैठक गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती, हनुमान जयंती, रमजान, गुड फ्रायडे, ईस्टर संडे हे दिवस एकत्र आलेले आहेत. अशावेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी 12 एप्रिल रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीला सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती गृहमंत्र्यांनी दिली. सोशल मीडियावरती देखील विशेष लक्ष देण्यात यावे. आक्षेपार्ह पोस्ट, संदेश लिहिणाऱ्या संबंधित व्यक्तीवरती प्रतिबंधात्मक कारवाई करावी, असे निर्देशही त्यांनी यावेळी दिले आहेत. तसेच अनुचित प्रकार करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. जनतेने पोलिसांना सहकार्य करावे, अफवा अथवा चुकीच्या संदेशांवरती विश्वास ठेवू नये, तसेच सामाजिक शांतता धोक्यात येणारी वक्तव्ये कुणीही करू नयेत, असे आवाहन देखील गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी यावेळी केले. आपला आवाजसाठी प्रतिनिधी मोहसिन काठेवाडी, मुंबई.
काही दिवसामध्ये होणाऱ्या काही सणांच्या निमित्तानं, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, हनुमान जयंती, महावीर जयंती, गुड फ्रायडे, रमजान हे सगळे सण किंवा सगळे इव्हेंट हे एकत्रित आलेले आहेत. साधारणपणानं सर्व नागरिक अतिशय उत्साहानं हे सर्व साजरं करत असतात आणि त्या दृष्टिकोनातून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये, याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये पोलिसांच्या माध्यमातून जी तयारी करायला पाहिजे त्या तयारीच्या संदर्भात आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि त्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी पूर्ण तयारीत राहावं. पोस्ट येतात त्या पोस्टवर सुद्धा पोलीस लक्ष ठेवून आहेत आणि त्याच्यामध्ये आक्षेपार्ह काही आढळलं तर जरूर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल. काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यासाठी पोलीससुद्धा अतिशय जबाबदारीनं ती परिस्थिती हाताळतील आणि कोणालाही त्याच्यामध्ये स्पेअर केलं जाणार नाही.